अस्सलाम वालेकुम. मी आले आहे दापोलीला हर्णेला आणि आज आहे बुधवारचा मच्छीचा ऑप्शन आहे आणि माझ्यासोबत आहेत muzammil kazi जे the sea star हर्णेचं ओनर आहेत.
ऑप्शन ऑप्शन
आपला जो हॉटेल आहे ते सीव्यूचा, त्याचा हे ओनर आहेत आणि त्यांच्यासोबत मी आता आले आहे हर्णेच्या बीचवरती हे मच्छीचं ऑप्शन चालू आहे Harne Bandar fish मार्केटला आणि मोप जबरदस्त ऑप्शन होतो.
Harnai Bandar fish market, fish market.
तो तुम्हाला आम्ही दाखवतो आपल्या व्हिडिओतलं, मोप जबरदस्त मजा येणार आहे ना.
जी जी जी.
चला दाखवूया इन्शाल्लाह. चला
800 800 800 800 KG 800. चले 800 800 800. ए किती आहे ते?
ही बघा, ही सुरमई मच्छी आहे आणि ही आता 3 किलो आणि 300 ग्राम भरलेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट 3.25 3.5 किलो भरलेली आहे.
24 आणि 200, 2600,
तर 800 रुपये किलोच्या हिशोबाने त्यांनी 2600-2700 रुपयाचा रेट लावलेला आहे.
24 आणि 200,
आणि हे समोर जे कस्टमर आहेत ते एक पुणे SP कॉलेजचे कर्मचारी आहेत.
2600. नाही,
तर त्यांचं असं म्हणणं आहे की 2000मध्ये द्यावी.
no discount, no discount, no discount.
तर अशा प्रकारे हा ऑप्शन होतो आणि या प्रकारे तिथे ही अशी मच्छी विकली जाते.
Sorry दादा, आमचे आता नियम निघाले सगळे.
हो सर, बघा 2600 झालेले आहेत.
ते बघ कमिटी तिथे बसले, मला आता घेतील तिथे वरती.
फक्त आपण त्याच्यामुळे
कॉलेजची मुलं आहेत सगळी, बस घेऊन आलोय आम्ही.
ना लास्टला 2500 रुपये होतील. समजला बरोबर, समजलं मुलांना पण हे झालं पाहिजे.
चले 800 800 800.
मी पण कॉलेज केलं, मला माहिती आहे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे येत असतात आणि पर्यटक येत असतात आणि इथल्या समुद्र किनाऱ्याचा आणि इथे हर्णे बंदरवरती जो मच्छीचा लिलाव होतो खास करून त्याची मजा घेतात ही लोकं. आणि बरेचसे इथे हॉटेल आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं की muzammil kazi आपलं जो हॉटेल आहे हर्णे सी स्टार, अशा हॉटेलमध्ये जाऊन ते इथून मच्छी खरेदी करतात आणि मग तिथे त्यांच्याकडे बनवायला देतात. म्हणजे स्वतःला जी आवडते, आपल्याला जी आवडते मच्छी ती इथून खरेदी करायची आणि जिथे आपण स्टेला आहोत तिथे ती बनवायला द्यायची.
थांब दादा.
एक नंबर मजा होते मग.
मुलं किती आहेत सोबत तुमच्या?
नाही 2600 दादा, बरोबर आहे.
मुलं किती आहेत?
एक मिनिट, हे पकडा हातात, हे पकडा, पकडा हातात.
32 मुलं आणि स्टाफ किती आहेत?
2500 द्या, पकडा.
32.
काय ते हे पिसं काढतील त्यांना.
तरी पण पीस ते कापणाऱ्यांना सांगा, जे कटिंग करतात त्यांना सांगा व्यवस्थित. 40 पीस पण होतील.
ए 2500 ली, 2500. नाही सर, सर सॉरी सर, नको, रिक्वेस्ट करतो मी.
2500 द्या आता, कॅचला तुम्हाला खायचं आता आणि फ्रेश माल आहे. हरणे पण तुम्ही काय आला तर मच्छी खायला आलात ना भाऊ, 100 रुपये इकडे बघायचं नाही.
2 700 2000.
अरे फोटो ना आमच्या अगोदर फोटो गुगल आले आहेत, आपल्या युट्यूबला टाकलेलेच आहेत.
अगं चल घे, बरोबर आहे.
कॉलेजवरून आम्ही आलोय. तुमचं नाव किती होईल माहितीये का? बघा ना तुम्ही ते बघा.
नाव अगोदर झालेलंच आहे. घ्या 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 2400.
कापल द्या यांच्याकडे.
चला मग यांचा तर व्यवहार झालेला आहे. ऑलमोस्ट 3.5 किलोची सुरमई आहे. 2400मध्ये त्यांना दिलेली. त्यांनी थोडंसं मॅनेज केले इकडे तिकडे, 2600 रुपये मागत होते, पण मग त्यांनी 2400मध्ये देऊन टाकली त्यांना मच्छी ही. अशा प्रकारे हा व्यवहार झालेला आहे.
हरणेचा सगळ्यात मोठा आणि बेहतरीन ऑप्शन होते आहे मच्छीचा. बघला कैसा लगेच मच्छी घेतला ना इतकी मोठी. जायला तर मस्त की बायकोला थोडासा मस्का लावल, बायको ह्याला मस्का लावल मच्छीला, सॉरी मसाला लावल आणि तलून बिलून मस्त फ्राय करून एक थोडासा रस्सा विस्सा करून कडक खातील. आता मजा आहे.
तुला आता इथं कायमचं कामाला ठेवायचं.
अरे ठेव ना माझ्या लेकीला, कशाला तू मुलगा घाबरते?
तुमचा मुलगा देऊन टाका, सुनबाई करून टाका घरात.
मुलगा लहान आहे त्यांचा.
माझा 13वीला आहे मुलगा भाऊ.
बघितलं, इथले जे लोकल व्यावसायिक किंवा जे आपले कोली बांधव आहेत मच्छीमार, त्यांचा स्वभाव खूप मनमिळावू आणि प्रेमळ आहे. त्याच्यामुळे इथले जे लोकल व्यावसायिक आहेत आणि आपले कोली बांधव आहेत त्यांच्यामध्ये आणि पर्यटकांमध्ये कधी वाद होताना दिसत नाहीत.
भाई 101 प्रकारची मच्छी, 101 प्रकारची, म्हणजे नाव सुद्धा ऐकली नाहीयेत आणि बघितली सुद्धा नाहीये, अशी अशी मच्छी आहे जबरदस्त. बघा या.
याला 7900, याला 7 वर येणे 7900, 7900, 8000, 7 वर 8000.
हर्णे फिश बंदरचे खास वैशिष्ट्य आहे, इथे तुम्हाला मच्छी स्वस्त तर मिळतेच, पण एकदम ताजोताज मिळते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी असते. सुरमई, बांगडा, करली, पापलेट, कोळंबी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छ्या इथे एकदम स्वस्त आणि ताज्या मिळतात. म्हणजे एकंदरीत जे फिश लवर आहेत त्यांच्यासाठी स्वर्गच म्हणायचं.
तर चला मग आपण आता तुम्ही बघितलात कसा मच्छीचा ऑप्शन झाला तो एक नंबर आणि वेगवेगळ्या टाईपच्या आणि वेगवेगळ्या व्हरायटीची मच्छी पाहायला मिळाली.
बरोबर.
आणि जसं इकडे आपल्या कोली बांधवांचा जो होड्या वगैरे, हा जो ॲटमॉस्फिअर आहे ना खूप जबरदस्त असतो आणि एकदम मनाला शांती लावून जातो. तर आपण आपल्या आता ब्लॉगला इथे एंड करूयात. आणि हा आपला असंच एक धावती भेट होती मुजम्मिल भाई.
धावती भेट होती, बरोबर.
आपण आलो एक दोन मिनिटं, एकाच दिवसासाठी आलेलो, पण एक दिवस वाढवला का तर तुम्ही म्हटलात की ऑप्शन वगैरे बेस्ट असतो म्हणून.
बरोबर बरोबर
तर ऑप्शन वगैरे आपण केला आता आणि परत निवांत येऊ आपण.
बरोबर बरोबर. याचा सेकंड पार्ट खूप मोठा असेल आणि पूर्ण हर्णेकरांसाठी आणि पूर्ण कोकणकरांसाठी खूप मोठा पार्ट असेल तो.
हा, सेकंड पार्ट आपण करूयात. हा.
आणि त्याच्यामध्ये बरंच काही आपण सादर करणार आहोत. त्याच्यामध्ये बरीचशी माहिती देणार आहोत. कोकणची स्पेशालिटी काय आहे, त्याचबरोबर पर्यटन स्थळे कसे आहेत, धार्मिक स्थळे कसे आहेत, सगळं सगळं आपण दाखवणार आहोत त्याच्यामध्ये.
हा, इथली धार्मिक स्थळे कशी आहेत. हा.
फक्त तुमची विजिट जी आहे ती महत्वाची आहे सादिक भाई.
करूयात करूयात आपण.
<laughs>
माझा पण थोडासा जॉबमुळे थोडासा इश्यू होतो, कारण वेळ मिळत नाही. आता एक धावती भेट झाली, छोटा मोठा आपल्याला जे जमलं ते आपण केलंय आणि यापुढे आपण येऊयात, चांगला मोठा ब्लॉग बनवूयात नक्की.
बरोबर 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 बरोबर. नक्की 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 नक्की.
तर मुजम्मिल भाई आपल्या सोबत असतील त्यावेळी. मुजम्मिल भाईचं हॉटेल आहे the sea star. तुम्हाला इथे स्टे करायचा असेल, तिथला फूड वगैरे एक नंबर भाई. त्यांची वाईफच बनवते सगळं.
Thank you so much.
निवांत तुम्ही या, बुकिंग करा. हा नंबर आहे त्यांचा स्क्रीनवरती आणि ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करून या. तुमची फॅमिली असेल, तुम्हाला सिंगल यायचं असेल तरी तुम्ही येऊ शकता. चांगले रूम, डिलक्स रूम्स आहेत आणि जेवण वगैरेचं काही टेन्शन नाही आहे. तुम्ही जर बोललात की बाबा मला असं जेवण करून द्या, किंवा तुम्ही ते ऑप्शनला आलात, तिथून मच्छी घेतली तुम्हाला पाहिजे आवडीची आणि बोलत मुजम्मिल भाई मला बनवून द्या, हा तर कडकच मग एकदम
बरोबर, इथून मासे जर घेतला तुम्ही, बरोबर बरोबर, आपण बनवून सुद्धा देतो. तुम्ही इथून जर फिश आणून दिला तर आपण बनवून सुद्धा देतो.
एक नंबर कडकच मग काम होतो. तर ठीक आहे, चला आपण इथे ब्लॉगला एंड करूया. खूप मजा आली.
पुन्हा भेटू सादिक भाई सोबत इकडेच हर्णेमध्येच आणि कोकणामध्ये सुद्धा.
नक्की नक्कीच.
Okay, bye, take care.
Video आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.